नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला 5 मिनिटात दाणे कसे भाजायचे त्याची टिप्स सांगणार आहे. तर हे पहा, आता ही कढई जी आहे ना एकदम पातळ आहे आणि तुम्ही म्हणाल ही मॅडम कढई तर खराब आहे. तर खराब का आहे, कारण हिला खूप वर्ष झालेली आहे आणि ती जास्ती वापरातही नसते आणि ती स्वच्छ करायची कशी एकदम चकचकीत नवीन आणल्यासारखी, त्याचाही व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर आजचा आपला टॉपिक आहे की शेंगदाणे कसे भाजायचे. तर हे पहा, ताटभर शेंगदाणे हे निवडून मी घेतलेले आहेत आणि कढई चांगली तापू द्यायची एकदम कडक. आता ही हे बघा, तुम्हाला दिसत असेल गॅस तर मोठा केला आहे आणि आपलं आता शेंगदाणे आपण त्यात टाकून घेणार आहोत. आता हे शेंगदाणे आपण टाकून ठेवणार आहोत. काही काही लेडीजला कामावर वगैरे जायचं असतं, घाई गडबडीत शेंगदाण्याचा कूट राहिलेला असतो, लक्षात नसतं शेंगदाणे भाजायचे होते. पण ते जर झालं नाही ना तर तुम्ही असे किलोभर शेंगदाणे किती भाजू शकता. तर हे पहा, अजून शेंगदाणे त्याच्यातले निवडलेत मी हे पण. तर आता हे सगळे शेंगदाणे एकसाथ कसे 5 मिनिटात भाजायचे ते तुम्हाला दाखवणार आहे. आता याच्यात खडा वगैरे काही येऊ नये ना म्हणून त्याच्यासाठी निवडून घ्यावं लागतात. तर आता हे बघा, संपूर्ण जेवढे किलोभर शेंगदाणे होते ना तेवढे सगळे घेतले, कढईत टाकले, तुमच्यासमोरच मी टाकले पहा. आता ही कढई आपली आहे ना ही एकदम पातळ घ्यायची खास, याने काय होतं आपला गॅस आहे ना सिलेंडर तेवढा वाचला जातो. पातळ कढई थोडी तापून घ्यायची आणि हे बघा, आता हे 5च मिनिटात तुम्हाला मी शेंगदाणे भाजून दाखवते. आता फुल गॅस आहे तुम्ही पाहिला. आता हे पहा, जाड कढईमध्ये काय होतं माहिती का, खूप तास लागतो आणि आपण एकसारखं हलवत बसलो ना तर आपला वेळही वाया जातो. तर मी हे 5 मिनिटात कसे भाजायचे तेच तुम्हाला सांगते. तर हे पहा, तुम्ही घड्याळ लावून पाहू शकता. हे बघा रंग त्याचा, हे बघा थोडा थोडा ब्राऊन व्हायला लागला आहे. तर हे पहा, एकसारखे दाणे हे असे हलवत राहायचे, कारण कढई पातळ असल्यामुळं दाणे जळता कामा नये. व्यवस्थित खरपूस भाजले जातात, वेळ वाचतो आणि काम हे पटकन सोयीस्कर होत असतं. तर हे बघा, आपले दाणे भाजून जवळजवळ तयार आहेत. एकसारखं हलवत राहायचं त्याला. अवघ्या 5 मिनिटात तुमचे शेंगदाणे भाजून निघतात. तरी हे क्वांटिटीमध्ये जास्ती आहेत. भाजत आले की गॅसची फ्लेम एकदम कमी करायची.
हे बघा, आपले शेंगदाणे भाजून तयार झालेले आहे. तर आता आपण ते गॅसवरून खाली घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, आपले दाणे भाजून तयार झाले. आपण एका ताटात ते टाकत आहोत. हे दाणे आहेत, हे आपण ताटात पसरवलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे बघा, आता हे थोडे 2-3 मिनिटासाठी गार होतील. मोकळ्या ताटात ठेवले ना की त्याचे सालं पण पटकन निघतात. हे बघा, अजून गरम आहेत. तर तुम्ही पाहू शकता, हे बघा गरम आहे. तर मी तुम्हाला दाखवते सालं कशी निघतात ते. हे बघा, तर आपले शेंगदाणे एकदम तयार आहे. हे बघा, ते गरम आहेत सध्या, पण तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर पातळ कढई घेऊन दाणे जर भाजले तर तुमचा वेळही वाचेल, आपला सिलेंडर गॅसही वाचतो आणि वेळही वाचून तुमचं काम पटकन होऊन जाईल. तर आवडल्यास माझ्या चॅनलला अजून एक व्हिडिओ मी टाकला होता की शेंगदाण्यांची सालं कशी काढावी, तर तोही व्हिडिओ नक्की पहा. आणि बघा, 5च मिनिटात काम झालं का नाही. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.